मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका सोन्या 2211 आणि पिस्टन 2211 पुसेगाव मैदानात दाखल झालेत. ओमकार शेठ आहेत. ओमकार शेठ, नमस्कार. किती वाजता निघाला होता?
3 वाजता.
सकाळी 3 वाजता आला. कसं नियोजन आज दोघांचं?
आहे ना नियोजन.
चांगलं केलं.
हो.
मग सोन्या आणि पिस्टन वेगवेगळ्या गटात पळणार आहे ना?
हो.
गट क्रमांक काय?
पिस्टन 32 मध्ये पळेल आणि सोन्याची गाडी 4 मध्ये पळेल.
पिस्टन मित्रांनो गट क्रमांक 32मध्ये पळणार आहे आणि सोन्या गट क्रमांक 4मध्ये पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघा मित्रांनो, पिस्टन आणि सोन्या घरचा साथ दाखल झाला आहे. बघा मित्रांनो, अखंड हिंदुस्थानाचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो पुसेगाव मैदानामध्ये दाखल झाला आहे. पाहू शकताय. बकासूर. ओमकार शेठ पण आलेत मित्रांनो इथं. मोहिल शेठ आहेत. बकासूर मित्रांनो, त्याने दिलेल्या माहितीनुसार गट क्रमांक 39मध्ये पळताना दिसणार आहे. पाहू शकताय.
हो दादा, जरा 2 मिनिटं.
भरपूर गर्दी झाली आहे मित्रांनो बकासूरला पाहण्यासाठी. इकडे मित्रांनो पिस्टन आणि सोने आहे, पाहू शकताय.